नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आपल्या या g ganitacha YouTube चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत लोकभारती हिंदी द्वितीय तृतीय भाषा आहे ही. ऐंशी गुणांचा हा पेपर आहे एकूण. चला तर मग प्रत्यक्षात आपण व्हिडिओला सुरुवात करूया. यामध्ये तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचे पहिला ग-, विभाग जो आहे तो गद्य विभाग आहे वीस गुणांचा. तुम्ही प्रश्नपत्रिका संपूर्ण पाहू शकता. पॅसेजचं संपूर्ण वाचन करून घेणे, त्यानंतर तुम्ही अशा प्रकारे उत्तर लिहिणं गरजेचं आहे. प्रश्नाचा सराव करा, जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. तुम्ही जेव्हा मागील काही वर्षाच्या खूप साऱ्या प्रश्नपत्रिका सोडवणार आहात तेव्हा तुमचा कॉन्फिडन्स लेवल वाढणार आहे आणि येणाऱ्या बोर्ड परीक्षेमध्ये सामोरे जाण्यासाठी तुम्ही तयार होणार आहात. तर तुम्ही संपूर्ण पॅसेजचं वाचन करा आणि प्रश्नांची उत्तरे चांगली लिहा. यामध्ये कृती बेस जे असतात, कृती पूर्ण कीजिए, कृती पूर्ण करो, संजाल पूर्ण करे, तर हे तुम्हाला आकृत्या जशाच तशा पेनने आखून घ्यायच्या आहेत. यामध्ये काही उत्तरांची जर, अ, ही असेल, मिस्टेक असेल, काना उकार मात्रा, तर समजून घ्या. पहा, अक्षर नाही समजलं तुम्ही तुमच्या स्वतःच्या टेक्स्टबुकमध्ये रीड करा आणि त्यांच्या उत्तरांचा अधिकाधिक सराव करा. विद्यार्थ्यांसाठी परीक्षेला सामोरे जाण्यासाठी सराव हा खूप महत्त्वाचा आहे. अभ्यासाला कोणताही शॉर्टकट चालत नाही आणि तो नसतो आणि नसावाही. यामुळे तुम्हाला सराव मस्ट आहे. जितकी जास्त तुम्ही पाठांतरण करणार, जितक्या जास्त प्रश्नपत्रिका सोडणार, तेवढे जास्त अधिक गुण तुम्हाला मिळणार आहेत. आणि यासाठी हवं असेल तर तुम्हाला खूप साऱ्या मागील व काही वर्षाच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी प्लेलिस्टमध्ये जाऊन सर्च करा, तिथेही तुम्हाला भेटून जातील. किंवा खूप सारे मागील प्रश्नपत्रिका असतात, अ, प्रश्नसंच असतात, त्यांचाही तुम्ही वापर करू शकता. पद्य विभाग, विभाग पाहतोय आपण. तुम्हाला व्हिडिओ पाहताना जर क्वालिटी जर हाय नसेल तर तुम्ही बाजूच्या सेटिंगमध्ये जाऊन क्वालिटी, अ, सेवन ट्वेंटी प्लसच्या पुढे घेऊ शकता. हाय क्वालिटीमध्ये हा व्हिडिओ पाहू शकता. भाषा अध्ययन, कारण आत्ताच एस एस सी बोर्ड परीक्षा दोन हजार सव्वीस नुकतीच, अ, तोंडावर येते, त्यासाठी सराव परीक्षा सर्वत्र चालू असतील, काही झाल्या असतील, काही चालू असतील, तर त्यासाठी तुम्ही प्रिपेअर राहा. सर्वांना एस एस सी बोर्ड दोन हजार पंच सव्वीस या दोन सत्रासाठी सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
पास होणं फार मोठी गोष्ट नाही, तुम्ही सहज पास होऊ शकता, एवढे सोपे पेपर असतात. मराठी, हिंदी आणि इंग्लिश तीनही भाषेचे पेपर तुम्ही इयत्ता पाचवी ते दहावीच्या बेसवरती चांगल्या प्रकारे सोडवू शकता. यामध्ये पत्रलेखन असेल, निबंधलेखन असेल, कथालेखन असेल, आकलन असेल, त्यानंतर समानार्थी शब्द, विरोधार्थी शब्द, ग्रॅमर, म्हणी, वाक्यरचना हे सर्व जे आहे हे तुम्ही अगदी पाचवीपासून शिकत आलेले आहात. या बेसवरती सुद्धा तुम्ही चांगले गुण मिळवू शकता. विदाऊट स्टडी तुम्ही चाळीस गुण मिळवू शकता. पण केव्हा? जेव्हा तुमचं पत्रलेखन आउट ऑफ चांगलं असेल, वाक्यरचना चांगली असेल, निबंधलेखन, विज्ञापन लेखन हे तुमचं जर चांगली तयारी असेल, इयत्ता पाचवीपासून जर तुमचा बेस चांगला असेल तर तुम्ही खूप चांगले गुण मिळवू शकता. आणि अभ्यास केल्यानंतर तर नाईंटी फाय प्लस तुम्ही गुण मिळवू शकता भाषा विषयामध्ये सुद्धा. यामुळे खूप साऱ्या शुभेच्छा येणाऱ्या परीक्षेमध्ये. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर जरूर करा. हा व्हिडिओ तर दहावीच्या विद्यार्थ्यांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.